काय घेऊन राहिला तू? तू तर बोटच आहे, तो सारखा बोट तर बंदा नाही.
एक डायरेक्ट गेमाच्या बाहेर फेकला. हे बा, तू वेब करू करू मला मिशन झाले.
<laughs>
अबे.
बोट असाले कोणताही घेतला तरी काहीच नाही होत ना आपलं. आपण बोट हाव आखरीपर्यंत राहीन तर बोटच.
बोट अक्षदा ये ना.
काय कामाचे हे तर लय बोट आहे, हे तर काही ध्यान देतच नाही.
आपला सबन बोट केशदा तो आहे रोशन्या त्याले बंदानी मरत.
अरे.
बे, तीन तीन किल मीच होतो ना टॉपर. काय हे करू राहिला तू?
टॉपर तू होता काय?
मग हो.
मी होतो मी. केली माई आलती केली.
हा हा म्हणजे अक्षुदा
हो ना
केली.
हे तुम्हीच तर चौका झाले, मी काय करू?
बॉट जिंदगीचे.
झेंडे काढू तुमचे?
ताई काय केलं असतं असो ताई पण राहू दे.
असे तर बोट. होय विठ्ठल, होय विठ्ठल,
गेमाच्या बाहेर धडाधड फेकू राहिलं.
काऊन?
विठ्ठल, सगळ्यात बोट बंद आता हा बसेला इथं.
हा. नेटवर्क कम चालू आहे कोणाचं तरी. घ्या जाऊन घ्या, रिक्वेस्ट घ्या.